पंढरपूर ते लंडन सोमवारी निघाली जगातील सर्वात लांब दिंडी. विठुरायाचे सर्वात मोठे मंदिर उभारणार साता समुद्रापार. वारकरी संप्रदायाचे आराध्य असलेल्या विठुरायासाठी देशभरातून पालख्या आपल्या पादुकांसह पंढरपुराकडे येत असतात. मात्र यंदा पहिल्यांदाच सोमवारी पंढरपूर ते लंडन अशी अठरा हजार किलोमीटरचे अंतर पार करून अनोखी दिंडी निघणार आहे. सोमवारी चौदा एप्रिल रोजी या पादुका पंढरपूर येथे विठ्ठल दर्शनानंतर निघणार असून यासाठी मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर आणि कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांचा सहभाग असणार आहे. विठुरायाचा महिमा अवघ्या विश्वाला भुरळ घालत असतो आणि यामुळेच युरोप खंडातील मराठी भाविकांनी थेट लंडनमध्ये विठ्ठलाचे भव्य मंदिर उभारण्याचा संकल्प धरला आहे. यासाठी सोमवारी पंढरपूर येथून विठ्ठलाच्या पादुका बाय रोड बावीस देश आणि दोन खंड पार करणार आहेत. सोमवारी म्हणजेच चौदा एप्रिल रोजी पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरातून सुरू झालेल्या पादुकांचा हा प्रवास तब्बल सत्तर दिवस चालणार असून एकवीस जून रोजी लंडनमध्ये प्रवेश करणार असल्याचे याचे आयोजक अनिल खेडेकर यांनी सांगितले. वास्तविक यासाठी लंडन आणि युरोप खंडात असणाऱ्या सर्वच मराठी भाषिकांचा पुढाकार सहभाग असल्याने या पादुकांच्या मार्गातील सर्व बावीस देशात विविध मराठी मंडळे जोरदार स्वागत करणार असल्याचे खेडेकर यांनी सांगितले.
आ, पंढरपूरमध्ये आज आपण पादुकांचं पूजन करून जसे आपण महाराष्ट्रामध्ये ज्ञानेश्वर माऊली तुकाराम महाराजांची आपण दिंडी अ, प्रस्थान करतो आणि पंढरपूरला येते. प्रत्येक वर्षी आपण ही वारी आपल्या डोळ्यांनी पाहतो आणि मन भरून हिचं आयुष्य जगतो. तशीच वारी आम्ही पंढरपूर ते लंडन अशी मार्गस्थ होत आहे. लंडनमध्ये अ, ही वारी काढण्याचं कारण असं की आपल्याला जशी आपली संस्कृती महाराष्ट्रात, भारतात खूप प्रिय आहे, तीच संस्कृती आपल्याला आज लंडनमध्ये उभारायची आहे. विठ्ठलाची सुबक सुंदर अशी मूर्ती आपल्याला लंडनमध्ये उभी करायची आहे. राम मंदिरामध्ये ज्यांनी राम लल्लांची मूर्ती स्थापन केली आहे त्यांच्याच हातातून, त्यांच्याच कल्पनेतून आपण विठ्ठलांची हुबेहूब मूर्ती, रुक्मिणी मातेची हुबेहूब मूर्ती लंडनमध्ये साकारणार आहोत. हुबेहूब मंदिर लंडनमध्ये आपण साकारलं जाणार आहे. आज पूजन करून पंढरपूरवरून पुण्याकडे आज ही दिंडी प्रस्थान होणार आहे. पंढरपूरवरून पुण्याला गेल्याच्या नंतर देहू आणि आळंदी या ठिकाणी या प पादुकांचं पूजन होणार आहे. तिथं दर्शनासाठी सर्व भाविकांना हे ओपन असणार आहे. त्यानंतर गाडी मार्गाने आपली ही दिंडी लंडनला मार्गस्थ होणार आहे. या प्रवासामध्ये साधारण आपल्याला सत्तर दिवसांचा हा प्रवास आहे. अठरा हजार किलोमीटर आपण जाणार आहोत आणि या जात असताना प्रत्येक देशामध्ये आपल्या या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी प्रत्येक देशातील लोक भावनिक आणि भावुक आहेत.
आता आपल्या लोकांना जाताना ज्या ज्या अडीअडचणी येणार आहेत त्या सर्व अडीअडचणी दूर करत करत आपल्याला सत्तर दिवसाचा प्रवास पार करायचा आहे आणि सुंदर आणि भव्य असं मंदिर त्या ठिकाणी उभारायचं आहे.